सेलू शहरातील वालूर नाका परिसरात राहत असलेल्या मयत संतोष पवार याच्या अडीच महिन्यापूर्वी बेपत्ता झाल्यानंतर पोलीस तपासात 14 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता रोहिणा शिवारातील बबन राठोड यांच्या मालकीच्या खदानीतून त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पवार परिवाराच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी पहिल्याच दिवशी 5 आरोपींना ताब्यात घेतले होते. या सर्वांना 29 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. या संपूर्ण घटनेनंतर 16 जानेवारी रोजी मयत संतोष पवार यांची आई सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन पोलीस ठाण्यात जाऊन ताब्यात असलेल्या आणि उर्वरित आरोपीवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी एका निवेदनाद्वारे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीनंतर पुन्हा काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे अशी माहिती देखील पवार कुटुंबियांनी दिली आहे. मात्र यावर त्यांचे समाधान झाले नसून या घटनेतील सर्व आरोपींना ताब्यात घेऊन या सर्वावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, नसता रस्त्यावर उतरून न्याय मागावा लागेल आणि अशा वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान बेपत्ता झालेल्या मयत संतोष पवार याचे प्रेत सापडल्यानंतर हे प्रकरण खून, घातपात की अकस्मात मृत्यू याच्या भोवतीच फिरत आहे.